नमस्कार, उपयोगी माहिती या चॅनलवर आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आता सध्या शेतीमध्ये आणि त्याला पडणाऱ्या कष्टामध्ये आणि मिळणाऱ्या फायद्यामध्ये इतकी तफावत आहे की पुढची पिढी शेती करेल की नाही याची शाश्वती देता येत नाही. कारण की रोजगार फार कमी पडतो शेतीमध्ये. काही काही वेळेस रोजगार सुटत देखील नाही. त्यासाठी आजचा तरुण वर्ग विचार करतो की शेती करण्यापेक्षा नोकरी करणं श्रेष्ठ. तर ही स्थिती क कुठंतरी बदलली पाहिजे, अन्यथा सर्वांवर उपाशी मरण्याची वेळ येईल. हमी बाजारभाव शेतकऱ्याला मिळवून देणं आणि गरिबांना देखील स्वस्तात खाद्यपदार्थ उपलब्ध करून देणं, ह्यासाठी सरकार नक्कीच काहीतरी उपाययोजना करील अशी आशा आहे. तरी तुमचं यावर काय म्हणणं आहे ते कमेंट करून नक्की कळवावं. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबून ऑलवर नक्की क्लिक करावं, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला लगेचच मिळेल. रोजगाराच्या संधी, शेतमजूर महाग झालेला आहे. शेतात काम करायला बाया धजावत नाहीत, पगार भरमसाठ मागतात, त्याच्या बदल्यात काम तितकंसं करत नाहीत आणि त्यामुळं शेतकरी वर्ग स्वतः कष्ट करतो आहे आणि त्याची दुखणं येते त्याला काम करून करून. अशा पद्धतीने शेती करण्याचं कार्यक्रम चालतो आहे. तरी हे चित्र कुठंतरी बदलणं गरजेचं आहे. शेती करणं आणि ती परवडणं, तसंच नुसतं वजी वाहणं, हमाली काम करायला लागते त्याला नुसतं आणि त्याचं बदल्यात गाढवासारखं नुसतं वजी वाहण्याचं काम करायला लागते आणि त्याच्या बदल्यात मोबदला त्याला तसा मिळत नाही. आणि शेतात काम करण्यासाठी मजूरही फारसं मिळत नाही आणि मिळालं तरी ते फारसं काम करीत नाही. ह्याच्यावर तुमचं म्हणणं काय आहे ते कमेंट करून नक्की कळवावं. शेतकऱ्याला मग जास्त कष्ट करावं लागतं आणि शेतकऱ्याचं म्हणणं आहे की कष्ट करणं तर गरजेचंच आहे, पण वेळेवर माणूस बळ मनुष्यबळ देखील त्याला मिळत नाही. कारण रोजगार वाढत आहेत आणि बाया कामाला येत नाहीत दिवसेंदिवस. रोजगाराच्या बदल्यात आणि त्याच्या होणाऱ्या खर्चामध्ये आणि मिळणारे उत्पन्न काय, उत्पन्न जे जे आहे त्याचा बाजारभाव काय त्याला आहे तोच आहे, पण रोजगाराच्या रोजाने येणाऱ्या बायांना मात्र पैसे वाढीव देण्या दे दिले जाणं गरजेचं आहे महागाईच्या दृष्टिकोनातून असं त्यांना वाटतं. आणि कष्ट पण जास्त करू करायला लागू नये असं त्यांना वाटतं. आणि शेतकऱ्याला वाटतं की आपलं काम उरकावं, तसंच शेतमजुराला वाटतं हे काम जास्त दिवस चालावं आणि त्याच्यात आपल्याला जास्तीत जास्त पैसा मिळावा. अशा पद्धतीने शेती शेतकऱ्याला परवडत नाही. आणि याच्यात नुसतं रोज भरवणं आणि शेतकऱ्याचं आणि मजुराचं दोघांचंही याच्यात हाल होत आहेत का, कोणाची मजा होती आणि कोणाचे हाल होत आहेत हे पण प्रश्नचिन्हच आहे. त्यांच्या जागी आपण असतो तर दोघांच्या जागी आपल्याला ठेवून पाहावं आणि कमेंट करून नक्की कळवावं तुमचं यावर काय म्हणणं आहे, याच्यावर काय सोल्युशन काढलं पाहिजे जेणेकरून शेतमजूर आणि शेतकरी दोन्हीही सुखी राहतील. आणि सुखी राहतील म्हणण्यापेक्षा दोघांनाही शेती करणं आणि काम करणं परवडेल अशा पद्धतीने उपाययोजना तुम्ही कमेंट करून नक्की कळवावे की काय केलं पाहिजे नेमकं याच्यावर उपाययोजना. तरी कुणाकुणाचं काय काय मत आहे ते कमेंट करून नक्की कळवावं. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करून कमेंट करून बाजूचं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करावं, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती अशाच महत्त्वपूर्ण समस्या आणि त्यावर उपाययोजना देखील पुढच्या व्हिडिओत आपण पाहूयात. तुमची काही मतं आणि माझी काही मतं यावर पुढील भागामध्ये व्हिडिओ नक्कीच येईल. त्याच्यावर मत मी तयार करून ठेवले आहे. तुमचं ते मत पुढच्या भागामध्ये मी सांगणार आहे. तरी ह्या भागामध्ये मी तुम्हाला जे प्रश्न विचारले आहेत त्याची उत्तरं जमल्यास नक्की कमेंट करून द्यावीत आणि त्याच्यावर काय तोडगा निघेल ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगावे. तरी उक्त पद्धतीने काम दिलं तरी त्यामध्ये काम हे भराभर मजूर करतं आणि जास्त रोजगार काढतं. त्याच्यात मालाचं त्यांना काही घेणं देणं नसतं, सडकं बिडकं काय एवढं ते पाहत नाहीत आणि पटापट कामं करून देतात. उक्त्या पद्धतीने त्यांना वाटतं उक्तं घ्यावं आणि रोजाने नको. कमी वेळेत जास्त पगार मिळवण्यासाठी ते उक्तं देखील घेतात आणि तशी देखील कामं करून देतात. पण ते देखील शेतकऱ्याला परवडत नाही, कारण की काम व्यवस्थित करतील याची शाश्वती नसते. त्यावर देखील तुम्ही उक्त्याचा जर पर्याय पर्याय सांगत असाल तर यावर देखील विचार करा आणि कमेंट करून नक्की कळवावं की नेमकं काय केलं पाहिजे, जेणेकरून ह्याच्यावर योग्य तो सोल्युशन किंवा उपाययोजना आपण करू शकू. धन्यवाद. राधे राधे. जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद.